हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Beheaded. Beheaded हा बिहेडचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. बिहेडेडचा मराठीत अर्थ शिरछेद करणे होत आहे. बिहेडेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was charged with treason and beheaded. दुसरा वाक्य आहे, Charles I was beheaded in 1649. तिसरा वाक्य आहे, One of his executioners drew a sword and beheaded him. चौथा वाक्य आहे, Several hostages have been beheaded.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.